नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे या यूट्यूब चॅनेलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. आज माझी मैत्रीण बरं का अनुराधा, इतकी आवड आहे तिला प्रत्येक गोष्टीची. हिवाळ्यात काय काय खावं रोजच्या जेवणामध्ये हे ती अगदी आवर्जून सांगत असते तळमळीने. तुम्ही उसळी खा, भाज्या खा आणि कशाचे लाडू गं करायचे?
आळीवाचे लाडू,
हां, आळीवाचे लाडू. आळीवाचे लाडू कसे करायचे?
मेथ्याचे लाडू. नारळ नारळाच्या पाण्यात रात्री भिजू घालायचे आळीव
आळीव हां हां आणि
आणि त्याच नारळ तेच नारळ सकाळी खिसून भाजून, तुपात भाजून, आळीवासहित भाजून त्याचे लाडू करायचे गूळ टाकून.
बरं बरं बरं. हां, पौष्टिक लाडू रोज एक खायचा का?
रोज एक लाडू खायचा.
हां हां हां
आणि जवस, खोबरं, तीळ एक एक वाटी घ्यायचे
हां. हं.
आणि त्याच्यासोबत एक वाटी ड्रायफ्रूट घ्यायचे, तर अक्रोड आणि बदाम.
बरं बरं. हां.
ते सर्व भाजून मिक्सरमधून काढून एक वाटी गूळ टाकून
हां.
त्याचे लाडू बनवायचे लिंबा एवढाले.
बरं बरं बरं.
रोज एक लाडू खायचा.
मैत्रिणींनो, ती म्हणते एक एक वाटीचंच बनवा बरं का, आणि आठ दिवसाचेच लाडू बनवा, कारण ते लाडूचा वास येतो. म्हणून आठवड्यातनं एकदा दरवेळेला जवसाचे लाडू बनवत जा. एक एक वाटी प्रत्येक साहित्य घेऊन लाडू बनवायचे.
तुमचे गुडघे कधीच दुखणार नाहीत.
बरं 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 बरं.
रोज जेवणामध्ये नाचणी, बाजरी, ज्वारी, त्यात एक चमचाभर मेथी भाजून टाकून दळून
हां. हो हो. हां हां.
तुम्हाला काहीच हिवाळ्याचा त्रास होणार नाही.
हं, हं, हं.
रोज ड्रायफ्रूट भिजून खायचे.
हं. भिजवून खायचे? बरं
सगळ्या बिया टाकायच्या त्याच्यामध्ये सीड्सच्या.
बरं. हां.
तीन बदामा, तीन बेंड खजूर, काळ्या मनुका, अक्रोड रोज रात्री भिजत घालायचे आणि सकाळी ते भिजलेलं खायचं.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं. हं, हं.
कडधान्य खायचे, मूग, मटकी.
हं. आठवड्यातून एकदा तरी ती आळीवाची खीर करायची ना, का रोज करायची?
आळीवाची खीर करायची आठवड्यातून एकदा.
हां, एकदा तरी करायची. ते खीर कशी करायची सांग मला.
मे खीर पाणी उकळायला ठेवायचं, त्यात आळीव टाकायचं दोन चमचे, अर्धा ग्लास पाण्यामध्ये दोन चमचे आळीव टाकून उकळू द्यायचं आणि दूध साखर टाकून वरून तूप टाकून खीर खायची.
हां. हां. हो. बरं बरं. बरं बरं. हां, म्हणजे सोपेच.
कंबर गुडघे कधी दुखणार नाहीत.
हां हां. आणि हे हिवाळ्यात आपल्या अंगवळणी पडलं पाहिजे नाही का रोजच्या खाण्यामध्ये.
हम्म.
ज्वारीमध्ये सुद्धा काय काय म्हणलीस तू मिसळायचं? ज्वारी.
नाचणी, बाजरी आणि थोडंसं अर्धी वाटी का होईना मेथ्या भाजून टाकायच्या, जरा वास पण छान येते आणि तब्येतीलाही चांगलं राहते.
हां. चांगलं राहते. हां. मैत्रिणींनो, अशी आपण जर चार महिने काळजी घेतली हिवाळ्याची तर आपली तब्येत सशक्त राहते आणि आपली प्रतिकारशक्ती वाढते आणि पुढे जरी आपल्याला आजार झाले तरी त्या प्रतिकारशक्तीमुळे आपण त्याला तोंड देऊ शकतो. माझी अनुराधा मैत्रीण बरं का, अगदी स्वयंपाक करता करता रोज गप्पा मारता मारता इतक्या चांगल्या चांगल्या गोष्टी सांगते. खरं तिला काय गरज आहे आपल्या दुसऱ्यांच्या आरोग्याची, पण ती तळमळीने सांगते, ताई गॅसवर भाकरी भाजायची नाही बरं का, तव्यावर भाजायची. अहो आजार होतात.
इतकी ती तळमळीने सांगत असते. मैत्रिणींनो, अशी मैत्रीण असावी आणि आपल्याला चांगल्या चांगल्या गोष्टी ऐकायला मिळाव्या, हो की नाही? हे आपलं भाग्यच, हो की नाही? मैत्रिणींनो, तिचे जे सांगितलेले विचार आहेत ते तुम्हालाही पटावे म्हणून मी आजचा हा व्हिडिओ बनवत आहे. भेटूया आपण. खूप खूप धन्यवाद. तुम्हाला जर हा अनुराधाचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.